चंदनाची तस्करी सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश. नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीचे सुमारास ओझर पोलीस ठाणे हद्दीत एअरफोर्स परिसरातील केंद्रीय विद्यालयाच्या आवारातून अज्ञात आरोपींनी संगनमत करून लबाडीचे इराद्याने चंदनाचे झाड कापून पंधरा हजार रुपये किमतीचे चंदन चोरून नेल्याबाबत ओझर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन, तीनशे एकोणतीस तीन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांनी चंदनचोरीच्या गुन्ह्यातील अभिलेखावरील आरोपींचे सध्याचे ठाव ठिकाणाबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन पथकातील अधिकारी व अंमलदार यांना तपासकामी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका परिसरात रवाना केले. सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने सतत तीन दिवस पाळत ठेवून चंदनचोरी करणारे सराईत गुन्हेगार नामे लियाकत अली ख्वाजा अली सय्यद अली, राहणार रेठी, तालुका कन्नड, अनिस मोहम्मद शरीफ पठाण, राहणार कुंजखेडा, तालुका कन्नड यांना कन्नड शहरातून ताब्यात घेतले. सदर आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदारांसह वरील गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. यातील आरोपी हे चंदनचोरी करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांचे साथीदार नामे गौसखा हनीफ खा पठाण, राहणार गराडा, तालुका कन्नड, फारुख नवाज खान, राहणार कुंजखेडा, तालुका कन्नड, मुजीब पठाण, राहणार माऊली, तालुका कन्नड, फिरोज खान पठाण मेवाती, राहणार जंजाळा, तालुका कन्नड, शाहरुख खान, राहणार जंजाळा, तालुका कन्नड यांचा पोलीस पथक शोध घेत आहेत. सदर आरोपितांनी मिळून वरील गुन्ह्यासह नाशिक शहरातील अंबड एम I D C व सातपूर परिसरात देखील चंदनचोरी केल्याचे उघडकीस आले असून चंदनचोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यातील आरोपींविरुद्ध छत्रपती संभाजीनगर, पुणे, नंदुरबार जिल्ह्यांमध्ये चंदनचोरीचे गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, चेतन संवत्सरकर, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांचे पथकाने वरील चंदनचोरीचे गुन्हे उघडकीस आणून कारवाई केली आहे.